बनवणार आहोत कडीपत्त्याचा सरबत. कडीपत्ता आपल्या केसांसाठी, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर आपण पहिल्यांदा साहित्य बघून घेऊ. पाणी 1 ग्लास, कडीपत्त्याची पाने 7 ते 8 स्वच्छ धुवून, मीठ, अर्धा लिंबू, वेलची पावडर, साखर. तर आपण आता कडीपत्त्याचा सरबत बनवायला सुरुवात करू. आता आपल्याला पाणी 1 ग्लास घ्यायचं आहे. आपण अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करू. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, साखर टाकायची आहे आणि हे विरघळस्तोवर आपल्याला कडीपत्त्याची पाने मिक्सरला लावून घ्यायची आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कडीपत्त्याची पाने स्वच्छ धुतलेली टाकायची आहेत आणि हे आपण बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये बारीक केलेला कडीपत्ता आपल्याला गाळून घ्यायचा आहे एका ग्लासमध्ये. आणि गाळून घेतलेला आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबू, अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर थोडीशी टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर आपल्याला हा सरबत एका ग्लासमध्ये गाळून घ्यायचा आहे. तयार सरबत एका डिशमध्ये ठेवू. हा आहे आपला कडीपत्त्याचा सरबत.